नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह आणि झी मराठी या दोन्ही वाहिन्यांमध्ये टी आर पीसाठी नेहमीच टक्कर पाहायला मिळते. त्यातच आता या दोन्ही वाहिन्यांच्या प्रेक्षकांमध्ये मोठा वाद झाला आहे. कारण नुकताच स्टार प्रवाहाने अकरा ऑगस्टपासून ठरलं तर मग थोडं तुझं आणि थोडं माझं तसेच लक्ष्मीच्या पावलांनी या तीन मालिकांचा महासंगम ठेवला आहे. मात्र या महासंगमाच्या प्रोमोवर अनेक प्रेक्षकांनी कमेंट करत काही गरज आहे का या महासंगमाची, जे प्रेक्षक इतर दोन मालिका पाहत नसतील त्यांनाही जबरदस्तीने पाहायला लावतात. आणि या कमेंटला प्रतिक्रिया देत स्टार प्रवाहाच्या एका प्रेक्षकाने म्हटलं आहे, झी मराठीवरील महासंगम तुम्हाला चालतात, त्यावर कधी ऑब्जेक्शन तुम्ही घेत नाहीत. कंटाळवाणी आणि बोर असलेली लक्ष्मी निवास मालिका तुम्ही एक तास बघता आणि स्टार प्रवाहाने काही केलं तर लगेच त्यावर ऑब्जेक्शन घेता. तर यावर झी मराठीच्या प्रेक्षकाने प्रतिक्रिया देत म्हटलंय, झी मराठीच्या मालिकांमध्ये लॉजिक दाखवलं जातं तर स्टार प्रवाहाच्या सिरियलमध्ये काहीच तथ्य नसतं. यावर स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकाने प्रतिक्रिया देत म्हटलंय, मग स्टार प्रवाहाच्या मालिका टॉपला का असतात, झी मराठीच्या मालिकांना टी आर पी का नसतो? अशा कमेंट झी मराठीच्या प्रेक्षकांनी तसेच स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांनी एकमेकाविरोधात केल्या आहेत. तर झी मराठी आणि स्टार प्रवाह या दोन्ही वाहिन्यांच्या मालिकांसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्हाला कुठल्या मालिका पटतायत? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.